आपण पाहत आहात बागलाण वृत्तांत, खबरबात महाराष्ट्राची.
स्वच्छ व सुंदर गावाचा आदर्श नमुना म्हणजे चंदनवाडी. आंबेजोगाई. आंबेजोगाई तालुक्यातील चंदनवाडी आदर्श गाव म्हणजे नेमकं काय, याचं जिवंत उदाहरण म्हणजे हे गाव व येथील सरपंच. सर्वांना प्रश्न पडला असेल, कसं आणि काय? या सर्व प्रश्न अनेकांना पडतात, पण या सर्व प्रश्नांची उत्तरे एका गावात पाहायला मिळतात. मुख्यमंत्री समृद्ध पंचायत राज अभियानाचा शुभारंभ चंदनवाडी येथे सतरा सप्टेंबरला केला. मात्र रविवारी स्वच्छता दिवस ठेवल्याने रविवारी गावातील सर्व ग्रामस्थांनी एकत्र येऊन स्वच्छता केली. मुख्यमंत्री समृद्ध पंचायत राज अभियान महाराष्ट्र शासनाच्या ग्रामविकास विभागाच्या वतीने सतरा सप्टेंबर ते एकतीस डिसेंबर दोन हजार पंचवीस या कालावधीत राबविण्यात येत आहे. पंधरा सप्टेंबरला गावात या अभियानाची कार्यशाळा संपन्न झाली. गावात प्रभात फेरी काढून या अभियानाची जनजागृती केली. सतरा सप्टेंबरला ग्रामसभा घेण्यात आली. यावेळी पूर्ण गावकरी मंडळींनी विठुनामाच्या भजनाने अभियानाचे स्वागत केले. पूर्ण गावकरी मंडळींनी असा प्रण घेतला की आपण पूर्ण मेहनत घेऊ आणि हे अभियान शंभर टक्के आपल्या गावात राबवू आणि आपलं गाव स्वच्छ, सुंदर, हरित गाव निर्माण करण्याचा निश्चय केला. आठवड्यातील प्रत्येक रविवारी गावात एकत्र येऊन एक तास काम करून गाव स्वच्छ साफ करायचं असे ठरले. ज्या या रविवारी पूर्ण गाव एकत्र येऊन साफसफाई केली. ज्यांनी गाव स्वच्छ ठेवा असा संदेश दिला. असे संत गाडगे बाबा यांच्या फोटोची पूजा करून या अभियानाची मोहीम पूर्ण गावकरी मंडळी यांनी घेतली. यावेळी सरपंच ज्ञानेश्वर गीते यांनी सांगितलं की प्रत्येक रविवारी प्रत्येक वार्ड व गा भागातील स्वच्छता होणार, तसेच गावात प्रत्येक शासकीय योजना प्रभावीपणे राबविणार असल्याचे सांगितले. यावेळी गावातील सर्व तरुण तरुणी, बालगोपाल मंडळी, महिला, ज्येष्ठ मंडळी, शिक्षक, ग्रामपंचायत कार्यालय, अंगणवाडी, आशा सेविका उपस्थित होते. डिसेंबरपर्यंत हे उपक्रम घरोघरी कचरा कुंडी, वृक्ष लागवड, प्लास्टिक बंदी, ग्रामपंचायत कर वसुलीसाठी क्यू आर कोड प्रणाली, घंटागाडी, सेंद्रिय शेती, अपंगांना प्रमाणपत्र वाटप अशा विविध उपक्रमाची आखणी करण्यात आली. गाव स्वच्छ, सुंदर आणि विकासाच्या दिशेने. गावात मुख्यमंत्री समृद्ध पंचायत अभियान प्रभावीपणे राबविण्यासाठी महिला बचत गट, युवा मंडळे, ज्येष्ठ नागरिक, ग्रामस्थांनी श्रमदानातून सहभाग नोंदविला. या अभियानामुळे गाव स्वच्छ, सुंदर आणि विकासाच्या दिशेने मार्गस्थ होईल असा विश्वास ग्रामपंचायतीने व्यक्त केला आहे. बागलाण वृत्तांतसाठी महेंद्र गोदाम.